नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. माणगावामध्ये यशश्री शिंदेच्या हत्येचा निषेध, मावळा प्रतिष्ठानतर्फे आरोपीला फाशीची मागणी. आढावा घेतलाय माणगाव येथील आमचे प्रतिनिधी राम भोस्तेकर यांनी. रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यातील यशश्री शिंदे, वयवर्ष 22, हिची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली. त्याच्या निषेधार्थ माणगाव तालुक्यात मावळा प्रतिष्ठानतर्फे माणगाव बसस्थानक इथं निषेध मोर्चा दिनांक 28 जुलै रोजी काढण्यात आला. उरण तालुक्यातील कोटनाका येथील पेट्रोल पंप इथं यशश्री शिंदे मृत अवस्थेत सापडली. युवतीचा मृतदेह विचित्र अवस्थेत सापडला. तिच्या शरीरावर विविध वार करून तिची हत्या करण्यात आली होती. तिची हत्या ही प्रेम प्रकरणातून झाली असल्याचं बोललं जात आहे. अशा क्रूरपणे हत्या करणाऱ्याला लवकरात लवकर ताब्यात घेऊन फाशीची कठोर शिक्षा देण्यात यावी, अशी मावळा प्रतिष्ठान अध्यक्ष संदीप मामुनकर यांच्या मार्गदर्शनाखाली माणगाव इथं निषेध मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी यशश्री शिंदेला लवकरात लवकर न्याय मिळावा, आरोपीला कठोर शिक्षा व्हावी, परत अशी घटना घडणार नाही, यावर मावळा प्रतिष्ठानतर्फे प्रशासनाकडे मागणी करण्यात आली. यावेळी मावळा प्रतिष्ठान पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक सुद्धा उपस्थित होते. अशाच काही महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेण्यासाठी फॉलो, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलला. नमस्कार.
ना शरिया से ना कुरान से, देश चलेगा संविधान से.
ना शरिया से ना कुरान से,
देश चलेगा संविधान से.
मारो सालों को,
देश के जिहादों को,
गोली मारो सालों को.
जय श्रीराम, जय शिवराय. मी आता इथे चार शब्द बोलतो, आपण या गोष्टीसाठी का जमलो आहोत आणि का नाही. आज उरणमध्ये जे प्रकरण घडलं, आज आपल्या एका माऊलीवरती जो अत्याचार झाला, विकृत प्रकारचा अत्याचार झाला, त्या विरोधात मावळा प्रतिष्ठान माणगाव रायगडकडनं आज हा जाहीर निषेध करण्यात येत आहे आणि जाहीर मोर्चा माणगावमध्ये काढण्यात येत आहे. तरी माझ्या सगळ्या हिंदू बंधू आणि भगिनींना हेच विनंती आहे की सगळ्यांनी जागे व्हा आणि करा, कारण की काय माहिती आहे का, आम्ही करतो तर आम्हाला पाठिंबा द्या. काही दिवसांनी असं नको व्हायला की हा तो तिथं दरवाजा खटखटायला गेलेला आहे, हा आपला दरवाजा खटखटायला जाईल आणि त्याच्या विरोधात कोण उभा राहणार नाही. महाराष्ट्र सरकारजवळ फक्त आमची ही मागणी आहे की जी विकृत घटना घडलेली आहे, ती भगिनी आहे, ती कुठल्याही धर्माची असो आणि जो व्यक्ती असेल तो कुठल्याही धर्माचा असो, त्याच्यावर कठोरची कठोर कारवाई म्हणजे त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आज ही घटना माणगाव तालुक्यापासून 100 किलोमीटरच्या अंतरावरती झालेली आहे. त्याच्यामुळे प्रत्येकजण झोपला असेल हिंदू, प्रत्येकाला इकडे जे ना आले ते काय रिकामे नाही आहे, प्रत्येकाला काम आहे, प्रत्येकाला परिवार आहे, पण हे हिंदुत्वासाठी आलेत आणि त्या भगिनीसाठी इथे जमा राहिलेत. माझी हीच कळकळ आहे की प्रत्येक हिंदू बांधव आणि भगिनींना की प्रत्येकाने ही कळकळ बाळगा. आपल्याही घरामध्ये काही मुली असतील, आई बहिणी असतील, फक्त त्याच्यासाठी की जर आज त्या बाहेर पडल्या तर त्यांचं संरक्षण हे महाराष्ट्र सरकार करू शकत नाही का? आणि जर नाही करू शकत तर आम्हाला सांगा, आम्ही तत्पर आहोत करायला ही गोष्ट. कडकची कडक शिक्षा म्हणजे फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि तेवढं माझं महाराष्ट्र प्रशासनाजवळ खूप निवेदन आहे, कारण की जर त्यांना शिक्षा नाही झाली, तुम्ही नाही देतायत तर आमच्याजवळ द्या, आम्ही शिक्षा देतो.